नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज माझ्यासोबत आहेत बीज परीक्षण अधिकारी नागपूर माननीय बंडा कुमार. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा बीज परीक्षण प्रयोगशाळा पुणे, परभणी आणि नागपूर, म्हणजे या तीनच ठिकाणी आहेत.
नागपूर तीन आहेत.
आणि हे खूप महत्त्वाचं काम आहे शेतकऱ्याच्या दृष्टीनं, किंवा हे कार्यालय खूप महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न राहतो की बियाणं, प्रत्येक शेतीमध्ये काही पिकवायचं आहे तर आपल्याला बियाणं पहिले विकत घ्यावं लागतं. कधी घरचं बियाणं असतं, परंतु बऱ्याच वेळा आपण मार्केटमधून बियाणं विकत घेत असताना बियाणं फॉल्टी येऊ शकतं आणि मग अनेक काही गोष्टी समस्या उद्भवतात. तर त्या दृष्टीनं आपण माननीय बंडाकुमार जे आहेत यांच्याकडून याबाबत माहिती घेणार आहोत की शेतकऱ्यांनी काळजी काय घ्यावी दुकानातून जर बियाणं घ्यायचं असेल तर, किंवा जर कंप्लेंट एखादी झाली किंवा आपलं बियाणं फॉल्टी निघालं तर नेमकी कुठं दाद मागावी, त्यासाठी काय काय करायला पाहिजे, हे सुद्धा आपण माननीय बंडाकुमार यांच्याकडून माहिती घेणार आहोत.
नमस्कार, मी बीज परीक्षण अधिकारी नागपूर या पदावरती गेल्या चार महिन्यापासून काम करतोय. तर बीज परीक्षणचं काम करताना हे लक्षात आलं की बीज परीक्षणच्या प्रयोगशाळा ज्या राज्यामध्ये आहेत त्या तीन प्रयोगशाळा आहेत आणि ह्या प्रयोगशाळेचं कार्यक्षेत्र जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. तर यामध्ये असा एक गैरसमज शेतकऱ्यांमध्ये असतो की ह्या लॅब फक्त शासनाच्या आहेत आणि ह्या शासकीय जे नमुने येतात त्याच्यापुरत्याच मर्यादित आहेत. तर पहिल्यांदा मी एक गोष्ट क्लिअर करतो की शेतकऱ्याकडील नमुना असेल किंवा प्रायव्हेट कंपनीचा नमुना असेल किंवा बियाणे निरीक्षकांनी काढलेला नमुना असेल किंवा सीड सर्टिफिकेशन महाबीजचा नमुना असेल, तर हे सगळ्या प्रकारचे नमुने या ठिकाणी तपासले जातात. तर शेतकऱ्यांना विनंती पहिली की शेतकऱ्याकडे एखादं बियाणं स्वतःच्या घरातलं असेल तर आपण घरच्या बियाणाची उगवण क्षमता चाचणी तपासणे किंवा शुद्धता तपासणी हे घरी करतो, तर ते आपण या लॅबमधनं सुद्धा अधिकृतरित्या शास्त्रशुद्ध पद्धतीने करून देतो.
राईट,
तर आपल्याकडचं घरचं बियाणं असेल किंवा आपण जे खरेदी केलेलं बियाणं असेल त्याच्या खात्री खात्रीसाठी लॅबमधून हे बियाणं तपासून घेऊ शकता.
बर
त्यामुळे ते एक माझी या निमित्तानं विनंती असेल. तर बियाणं निवडत असताना बियाणाची प्रत चांगली आहे का यासाठी दोन क्रायटेरिया आपल्याकडे आहेत. पहिला आहे ते म्हणजे त्याची शुद्धता. जर शंभर दाणे घेतले तर त्यामध्ये किती टक्के बियाणं किंवा त्यापैकी किती बियाणे हे चांगल्या प्रतीचे आहेत किंवा त्याच्यामध्ये काही भेसळ आहे का, इतर वाणाचं बियाणं आहे का, किंवा त्याच्यामध्ये
बर म्हणजे आपण फिजिकल प्युरिटी बघतोय सोबत.
यस त्याच्यामध्ये फिजिकल प्युरिटी म्हणजे भौतिक शुद्धता, तर ती पण या ठिकाणी चेक केली जाते. आणि त्याच्यासोबत दुसरी गोष्ट जी तपासली जाते ती म्हणजे जर्मिनेशन, त्याला आपण उगवण क्षमता म्हणू.
बरोबर
शंभर दाणे घेतले तर शंभरपैकी किती दाणे उगवायला पाहिजेत या संदर्भात भारत सरकारचे इंडियन मिनिमम स्टँडर्ड आहे की त्या स्टँडर्डमध्ये ते उगवलंच पाहिजे, तर ते आपण या ठिकाणी तपासून देतो.
बरोबर बर.
आता शेतकरी जेव्हा मार्केटमधून बियाणं घेतात आणि बऱ्याच वेळा शेतामध्ये पेरल्यानंतर ते उगवत नाही किंवा त्याबाबत तक्रारी असतात आणि मग तक्रारी केल्यानंतर त्यावर तपासणी सुद्धा होते, पण त्या कोर्टामध्ये स्टँड होत नाही.
ओके.
शेतकरी त्या ग्राहक मंचाकडे घेऊन जाताना डॉक्युमेंट काही अपुरे असतात त्याकडे, तर त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
मी एक गोष्ट पहिल्यांदा तुम्हाला क्लिअर करतो की बियाणे ही जी बाब आहे तर ही बाब अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्यामध्ये समाविष्ट आहे, खंड दोनमध्ये.
बरोबर.
त्यामुळं आपण जे बियाणं खरेदी करतोय तर ते अत्यावश्यक निविष्ट आहे. त्यामुळं इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट एकोणीसशे पंचावन्न म्हणजे अत्यावश्यक वस्तू अधिनियम कायदा एकोणीसशे पंचावन्न हा लागू आहे. त्याचबरोबर बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट आहे, बियाणे नियम एकोणीसशे अडुसष्ट आहे आणि बियाणे नियंत्रण आदेश एकोणीसशे त्र्याऐंशी आहे. तर हे चार कायदे आपल्या बियाण्याला लागू होतात.
बर.
त्याचबरोबर कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट आहे, म्हणजे साधारणतः आपला ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीचा, तो सुद्धा यामध्ये लागू होतो. त्यामुळे या अनुषंगानं ज्या अधिकृत आपले डीलर आहेत बियाणांचे त्याच्याकडनं अधिकृत पावती घेऊन शेतकऱ्यांनी जर खरेदी केलं तर भविष्यामध्ये कोणतीही तक्रार आली, उगवणीची तक्रार असेल किंवा शुद्धतेची तक्रार असेल तर त्या पावतीच्या आधारावरती शेतकरी तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये किंवा कृषी विभागातल्या पंचायत समिती कृषी विभागाला पण शेतकरी तक्रार करू शकतो.
म्हणजे शेतकऱ्यांचं जर बियाणं फेल आलं तर ते ग्राहक मंचामध्ये जावं लागतं की शेतकरी कोर्टामध्ये जाऊ शकतो?
आता याच्यामध्ये दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला समजून सांगतो. शेतकऱ्याला मिळालेलं बियाणं जर फॉल्टी असेल किंवा अप्रमाणित असेल आणि त्याची शेतकऱ्याला खात्री झाली तर शेतकऱ्यानं ते बियाणं घेतल्यापासून आणि जी तक्रार आहे किंवा जो काही त्याच्यामध्ये लॅकुना आहे, अडचण आहे, तर ती निदर्शनास आल्या आल्या तात्काळ तालुका कार्यालयामध्ये किंवा कृषी विभागाशी संपर्क साधून अधिकृत तक्रार अर्ज दिला तर त्याच्यामध्ये दोन टप्पे आहेत. एक म्हणजे त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने त्या लॉटमधला बियाणाचा साठा शिल्लक असेल तर शिल्लक साठ्यातील नमुना संबंधित बियाणे निरीक्षक घेणार आणि तो तरतूद क्रमांक तेवीस एच्या अंतर्गत आमच्या लॅबकडे पाठवणार. लॅबचा रिपोर्ट आहे त्याची एक प्रत एक प्रत संबंधित बियाणे निरीक्षकाला जाणार आणि त्या प्रतीच्या आधारावरती बियाणे निरीक्षक व्यक्तिगत त्याचं कर्तव्य म्हणून शासनामध्ये त्या संबंधित कंपनीच्या विरुद्ध दावा दाखल करेल आणि त्याच रिपोर्टच्या आधारावरती साईड बाय साईड शेतकरी सुद्धा सदर डिफॉल्टी बियाणामुळं किंवा सदोष बियाणामुळं माझं जे नुकसान झालं त्या नुकसानीच्या अनुषंगानं ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत ग्राहक न्यायालय जे आहे तिथं सुद्धा दाद मागून आपली नुकसान भरपाई घेऊ शकतो.
बरोबर.
म्हणजे दोन्ही पद्धतीनं याच्यामध्ये तरतुदी आहे आणि
राईट. म्हणजे बियाणं जर मार्केटमध्ये फॉल्टी असेल तर इन्स्पेक्टर द्वारा न्यायालयात पण त्याला कारवाईसाठी तो केस दाखल करणार आणि सोबत तेवढ्यावर न थांबता शेतकऱ्याला सुद्धा त्याचं जे काय नुकसान झालंय ते ग्राहक मंचामार्फत त्याला मिळू शकतं.
मिळू शकतं. त्यासाठी शेतकऱ्याला दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे नमुना काढलेला बियाणाचा रिपोर्ट अप्रमाणित आला असेल तर तो रिपोर्ट, आणि ज्या शेताची तक्रार आहे त्या शेतातला समितीमार्फत केलेला पंचनामा, या दोन दस्तऐवजांच्या आधारावरती ती स्ट्रॉंग केस होऊ शकते आणि त्याच्यामध्ये सदोष बियाणं असेल तर शेतकऱ्याला नक्की नुकसान भरपाई मिळू शकते.
बरोबर. नक्कीच. खूप छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.